राधानगरी तालुक्यातील एकोणचाळीस हजार एकशे शहाऐंशी लाडक्या बहिणींचे अर्ज पात्र ठरलेत. पाचशे एकाहत्तर अर्जांमध्ये त्रुटी असल्यानं ते अपात्र केले असल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. अपात्र लाभार्थ्यांनी त्रुटी दूर करून फेर अर्ज सादर करावेत असंही त्या म्हणाल्या. राधानगरी तालुक्यात लाडक्या बहिणींची अर्ज भरण्यासाठी गेल्या पंधरा दिवसांपासून धांदल सुरू आहे. सततच्या सर्व्हर डाऊनमुळे मात्र लाडक्या बहिणींची डोकेदुखी वाढली आहे. घरची शेतीची कामं बाजूला ठेवून अनेक महिला आपला अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी धडपडताना दिसत आहेत. तर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात रेशन कार्डात आधार लिंक करण्यासाठी मोठी गर्दी होतीये. त्यामुळे पुरवठा विभागाच्या कामावरील ताण वाढलाय. तालुक्यात एकोणचाळीस हजार आठशे चार लाडक्या बहिणींनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी एकोणचाळीस हजार एकशे शहाऐंशी अर्ज पात्र ठरले असून पाचशे एकाहत्तर अर्ज अपात्र झाले असल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. अपात्र लाभार्थ्यांनी त्रुटींची पूर्तता करून पुन्हा अर्ज दाखल करावेत असंही त्यांनी सांगितलंय. तालुकास्तरीय समितीनं मंजूर केलेले अर्ज वरिष्ठ कार्यालयाला पाठवले जाणार आहेत.